आमदार चेतनदादा तुपे यांच्या शुभहस्ते मराठी राजभाषा दिनाच्या निमित्त मराठी स्वाक्षरी अभियान मोहिमेचे उद्घाटन करण्यात आले.
आज मराठी भाषा गौरव दिन. मी सर्वप्रथम सर्वांना मराठी भाषा गौरव दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो. मराठी भाषेचा इतिहास हा अतिशय प्राचीन आहे आणि या भाषेला आपल्या सर्वांचंच अतिशय मनापासून त्या ठिकाणी एक आदराचं स्थान सर्वांच्या हृदयात आहे. जगामध्ये मराठी बोलणाऱ्यांची संख्या ही खूप मोठ्या प्रमाणात आहे. भारतामध्ये ही संख्या दुसऱ्या क्रमांकाची आहे. जवळपास तेरा कोटी महाराष्ट्राची लोकसंख्या झालेली आहे आणि ही तेरा कोटी जनता मराठी बोलते. त्यामुळं जगातली दहाव्या क्रमांकाची बोलणारी भाषा ही मराठी आहे. भारतामध्ये काही भाषांना अभिजात भाषेचा दर्जा दिला गेलेला आहे, परंतु अजूनही मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला नाही. यासाठी एक लढाई चालू आहे. महाविकास आघाडी सरकार याच्यामध्ये अग्रेसर आहे, सातत्यानं प्रयत्नशील आहे. मराठी भाषा समितीचा अध्यक्ष या नात्यानं मी सर्व खासदारांना विनंतीपत्रसुद्धा केलेली आहेत, लिहिलेली आहेत आणि त्यांनी त्याच्यात संसदेत सुद्धा आवाज उठवलेला आहे. मला निश्चित खात्री आहे की मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळवण्याच्या दृष्टीने पावलं उचलली जातील. आज आमचे सहकारी कुमार तुपे यांनी यासाठी एक रथ तयार करून त्याच्यावरती स्वाक्षरी मोहीम, मराठीतून स्वाक्षरी करा हा अभिनव उपक्रम सुरू केलेला आहे. त्यांच्या या उपक्रमाला मी मनापासून शुभेच्छा देतो. निश्चित या सर्व उपक्रमामुळे मराठीचा डंका जगभरात पुन्हा एकदा निनादेल असा विश्वास व्यक्त करतो.
या कार्यक्रमाचे आयोजन कुमार उर्फ गौरव अविनाश तुपे यांनी केले. यामध्ये प्रभाग क्रमांक चोवीस या भागामध्ये कुमार तुपे यांनी दोन रथ तयार करून त्याच्यावर स्वाक्षरी मोहीम दोन दिवस राबवणार आहे. या मोहिमेत सोनल चेतन तुपे, कुमार उर्फ गौरव तुपे, शंतनू जगदाळे, गणेश घुले, अतुल ताटे, तेजस सातव, विश्वजित तुपे, माऊली शिंदे असे इतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
आज या स्वाक्षरी मोहिमेनिमित्त हडपसरचे लोकप्रिय आमदार चेतन तुपे पाटील तसेच मराठा भाषा समितीचे अध्यक्ष चेतन विठ्ठलराव तुपे पाटील यांच्या हस्ते आत्ताच उद्घाटन या मोहिमेचं झालं. या मोहिमेची संकल्पना माझे आणि माझ्या सर्व तरुण इथल्या हडपसर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रभाग क्रमांक चोवीस साधना विद्यालय येथील सर्व सहकाऱ्यांनी मिळून ही संकल्पना आम्ही तयार केली. मराठी भाषेला अभिजित दर्जा भेटावा यासाठी चेतन तुपे पाटलांच्या निमित्ताने नेहमीच पाठपुरावा चालूच आहे. या पाठपुराव्याला शेवटपर्यंत यश येईल याचे माझ्यासारख्या ता सर्वसामान्य कार्यकर्त्याला खात्री आहे. या संकल्पना राबवण्याचा मेन उद्देश म्हणजे मराठी भाषा ही जगविख्यात भाषा आहे. संत तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज, शिवाजी महाराज यांच्यासारख्या महापुरुषांच्या पदन पावन झालेल्या महाराष्ट्रभूमीत ही मराठी भाषा आपली अस्मिता ही जगभरात पोहोचण्यासाठी केंद्राने यासाठी मराठी भाषेला अभिजात दर्जा द्यावा अशी आम्ही सर्वांच्या वतीने स्वाक्षरी मोहीम इथं हडपसर प्रभाग क्रमांक चोवीसमध्ये राबवत आहोत. याच माध्यमातून ही स्वाक्षरी मोहीम झाली, याच्यानंतर चेतन तुपे पाटील मराठा भाषा समितीचे अध्यक्ष यांच्या लेटर हेडवरती राज्य सरकार, राज्य सरकारमार्फत केंद्र सरकारला आम्ही याचा पाठपुरावा करण्यासाठी निश्चितच पाठपुराव्याला त्यांच्या यश येईल. मोहीम आज दोन दिवसाची आहे. आज पूर्ण प्रभागात हडपसर राष्ट्रवादी काँग्रेस हडपसर भागात ही मोहीम जाईल. प्रत्येक सोसायटी असू द्या, प्रत्येक भागातील शेवटच्या तळागाळाच्या व्यक्तीपर्यंत ही मोहीम जाईल. याच्या सर्वांनी सहभागी व्हावं, आमच्या केलेल्या उपक्रमाला त्यांनी मोठ्या प्रमाणावर पाठिंबा द्यावा असे मी सर्वांना विनंती करतो.